अनेक मुद्दे काही निर्णय यावरती अगदी प्रखर शब्दांमध्ये टीका करणार मुखपत्र म्हणून ठाकरेंच्या मुखपत्राकडे पाहिलं जात आता याच मुखपत्रातून सर्वोच्च न्यायालयाच्या ताज्या निकालावरती तीव्र टीका करण्यात आलेली आहे न्यायालयानं राज्यपालांना सरकार स्थापने बाबत काल मर्यादेचं बंधन नसल्याचा निर्वाळा दिलाय आणि याच निर्णयाचा गैरफायदा घेत राज्यपाल पुन्हा अडवणुकीचा गोंधळ निर्माण करू शकतात अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे न्यायालयानं राज्य सरकारांना न्यायालयीन दरवाजा ठोकवण्याचा पर्याय दिला असला तरी सुद्धा त्यात होणारा कालावधीचा अपव्यय राज्याच्या कार्यप्रणालीवरती परिणाम करणार असल्याचं मुखपत्रानं म्हटलंय गेल्या निर्णयामुळे कालमर्यादेचं बंधन दूर झालं होतं आणि आता पुन्हा राज्यपाल सरकार संघर्ष उभा शक्यता वर्तवली जाते सर्वोच्च न्यायालयानं राज्यपालांना काल मर्यादेचं बंधन लागू होत नाही असा निकाल दिलाय त्यामुळे या निर्णयाचा गैरफायदा घेऊन राज्यपाल अडउळीचा गोंधळ पुन्हा घालू शकतात सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचा पर्याय आणि प्रसंगी न्यायालय हस्तक्षेपही करेल असा निर्वाळा दिलाय पण तरीही त्यात होणारा काल अपव्यय शेवटी त्या राज्याचाच मुळावरती येईल आणि त्याचे परिणाम तिथल्या जनतेला भुकावे लागतील सर्वोच्च न्यायालयाच्या आधीच्या निर्णयानं राज्यपालांच्या कालमर्यादेचं घोडं गंगेत होतं पण आता ते पुन्हा विरोधी सरकारांच्या बोकांडी बसवण्याची भीती आहे शिवाय त्यांचा राज्यपालांबरोबरचा संघर्षही पुन्हा अटळस झालेला आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका